नमस्कार, मी सीमा नरोडे. आज आपण शेतकरी आंदोलन, कर्जमाफी आणि सरकारची इच्छाशक्ती ह्या विषयावर खरं तर हा व्हिडिओ काढणार आहोत. सरकारने शेतकऱ्यांना तीस जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करू असं जे आश्वासन दिलं ते सरकार करणार नाही हे मी का म्हणते याच्याबद्दल खरं तर हा व्हिडिओ आहे. तीस जून दोन हजार सव्वीसला फडणवीस सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही याचं खरं तर आपण आज विश्लेषण करणार आहोत. हा शब्द देणारा माणूस कोण आहे? देवेंद्र फडणवीस. ते कधीच त्यांच्या शब्दावर कायम नसतात. प्रत्येक वेळी ते त्यांचे शब्द फिरवत असतात. पत्रकार दिसले की मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या आणि सांगायचं आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करणार आहे, ते करणार आहे. निवडणुकीच्या वेळेसच्या त्यांच्या दोन गोष्टी त्यांनी कशा स्वतःच खोट्या ठरवल्या बघा. त्यांनी निवडणुकीच्या प्रचारात म्हटलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती देऊ तीन महिन्याच्या आत. आता त्यांचं सरकार येऊन सात महिने झाले, त्यांच्या कमिट्या अभ्यास करत आहेत. हा एक पहिले खोटं बोलण्याचा प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे मोदी साहेब जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी म्हणलं होतं की सोयाबीनला सहा हजाराचा भाव देऊ, आणि आत्ता वीस तारखेला फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट आहे की शेतकऱ्याची शंभर टक्के सोयाबीन आम्ही हमी भावानी खरेदी करणार आहोत. तीस तारखेला आमचे हमी भावाचे केंद्र सुरू करणार आहोत, त्याची नोंदणी सुरू करणार आहोत. अजून नोंदणी सुरू नाही केली आणि अजून हमी भावाच्या केंद्राचा इतका घोळ आहे. त्याच्यामुळं तो माणूस शब्द पलटवण्यात माहीर आहेत आणि त्यांना जे द्यायचं नसतं ते खूप बोलून दाखवतात ते. हा झाला एक भाग. फडणवीस सरकारमध्ये आज फडणवीस सरकारवर साडेनऊ लाख कोटीचं कर्ज आहे. जुन्या पेन्शनधारकांचे पैसे नाही, बालवाडीच्या बायांचे पगार नाही, अपंगांचे पगार नाही, विधवा महिलांचे पगार नाही. हे सगळं देण्यात ते खोटं बोलतात. आम्ही सरकारसाठी, सरकारमध्ये आलो खूप काहीतरी करू आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू. बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये पण ते असंच खोटं बोलले. एन डी आर एफ एचं हे पॅकेज होतं, त्याच्यात त्यांनी इतके आकडे फुगून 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 सांगितले की आम्हाला शेतकऱ्यांना आता उभंच करायचं आहे आणि आता जर आम्ही कर्जमाफी दिली तर मग ते पैसे आम्हाला शेतकऱ्यांना देता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांसाठी यांनी पीक विमा, खरडून गेलेल्या जमिनी सगळ्याचं नुकसान जे दाखवलं त्याच्यात काही शेतकऱ्यांचे पुरावे आहेत, शेतकऱ्यांच्या स्वतः मुलाखती आलेल्या आहेत. त्यांनी म्हटलं कोणाच्या नावावर साडेतीन रुपये, कोणाच्या नावावर चार रुपये, कोणाच्या नावावर सात रुपये आणि जास्तीत जास्त एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर साडेआठ हजार रुपये आले. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती खोटं बोलतात याच्याहून आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा एक त्यांचा पुरावा झाला. बरं, त्यांनी आतापर्यंत कर्जमाफी कर्जमाफी म्हणतो ना, तर ते स्वतः असे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करणार आहोत, शेतकऱ्याला परत परत कर्ज घ्यायची वेळ आली नाही पाहिजे. याच्यासाठी त्यांनी आतापर्यंत चार समित्या स्थापन केल्या आणि चारही समित्यामध्ये एकही शेतकरी प्रतिनिधी नाही. सगळे बँकेंचे आणि मुख्यमंत्र्यांचे पी ए, त्यांचे सेक्रेटरी यांचे प्रतिनिधी आहेत. आता कोणतीही बँक जर शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायची असेल तर त्याच्या बँकेकडे किती जास्तीत जास्त पैसे काढता येतील हे बघतात. आणि काल परवा एक मोठं आंदोलन झालं, शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं. अपंगांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली आणि ऐन पावसाळ्याच्या तोंडावर इतक्या भयानक परिस्थितीत शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं आणि शेतकरी नेत्यांची मीटिंग मुंबईला बोलवली आणि ती मीटिंग साडेसात ते आठ वाजता सुरू झाली. दोन तीन तास मीटिंग चालली आणि त्या मीटिंगमध्ये वारंवार कर्जमाफीच्या विषयावर काही चर्चा झाली असेल. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांची जी प्रेस झाली त्याच्यात फडणवीस साहेबांनी म्हटलं की आम्ही शेतकऱ्यांना तीस जूनला कर्जमाफी देण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीची वारंवार चर्चा होत आहे. बरं, त्या समितीत लोक कोणते? बँकेचे सगळे अधिकारी. पण त्यांनी हे नाही सांगितलं की मीटिंगला बोल लोक यायच्या आधी, शेतकरी नेते मीटिंगला यायच्या आधी साडेचार वाजता चार वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांनी कमिटी स्थापन करण्याचा जी आर काढलेला आहे. म्हणजे ही प्रत्येक वेळी शेतकऱ्यांची, शेतकरी नेत्यांची फसवणूक करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेलं आहे का, असा प्रश्न उभा राहतो. देवेंद्र फडणवीस तीस तारखेला कर्जमाफी देतील याच्यावर विश्वास न ठेवण्याचं अजून एक कारण असं घडलंय की देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांचा विरोध हे त्यांच्या लक्षात येतं, पण ते बरोबर कुणाला ना कुणाला पुढं करून त्यांची भाषा बोलवतात. याचं अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. देवेंद्र फडणवीस परवा काय बोलले, मी तीस जूनला शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे, पण ते खोटं बोलतात, कारण की त्यांना त्यांची इमेज राखायची म्हणून ते त्याच्याविषयी उलटं काही बोलले नाही. दुसरे राहिले उपमुख्यमंत्री, आपण त्यांच्या स्टेटमेंटवर थोडाफार विश्वास ठेवू. एकनाथ शिंदे कसे आहेत की आपण खूप सभ्य आणि आपल्याला खूप शांतता आहे अशी इमेज ते राखून आहेत. राहिला प्रश्न तिसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा, आपल्याला वाटतं अजित पवार खूप स्पष्टोक्ती आणि ते बोलून जातात, पण आता खरं त्यांनी त्यांची भाषा बरोबर दाखवलेली आहे आणि त्यांनी कालच कालच त्यांनी बारामतीत बोलून दाखवलं.
मागू, पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखेच फुकटात, सारखेच फुकटात आणि सारखेच माफ, सारखेच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या.
मला तर वाटतं ते देवेंद्र फडणवीसांचीच भाषा बोलू राहिले, कारण की यांना या शब्दापासून पलटायचंय.
आम्ही शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज देतो आणि कायम कायम फुकटचं कर्ज वापरतात, मग ते कर्ज भरायला पाहिजे. कायम कायम कर्जमाफी कर्जमाफी मागतात, कुठून आणायचे पैसे? ही भाषा महाराष्ट्राचे अर्थमंत्री बोलतात. बरं, तुमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहे, तुमच्याकडे सर्वसामान्य लोकांनी ज्या तिजोरीत पैसा टाकला त्या तिजोरीतला पैसा आमचा पैसा आम्ही मागतोय. कर्जमाफी म्हणजे कर्जमुक्तीचं पहिलं पाऊल आहे. सरकार उपकार करत नाही, पण सरकारची इच्छाशक्ती दिसायला लागली. दोनच दिवसात यांच्या मंत्रिपदातले जबाबदार मंत्री अशी भाषा बोलू शकतात, म्हणजे यांच्यावर किती विश्वास ठेवायचा? आणि यांनी नागपूरला मीटिंग न घेता मुंबईला मीटिंग घेतली, म्हणजे हे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी नेत्यांमध्ये वाद वाढवण्याचं काम हे फडणवीस सरकार करतं. म्हणजे शेतकरी आंदोलन उभे नाही राहिले पाहिजे, शेतकऱ्यांनी वारंवार काही मागणी नाही केली पाहिजे, शेतकरी रसातळाला घालण्याचं काम हे फडणवीस सरकार करतंय. शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताना शेतकरी नेते काय काय करतात याचा अनुभव मला स्वतःला आहे. ज्या वेळेला आपलं आंदोलन करायचं असतं त्यावेळेला घरदार सोडून उन्हात तानात बसावं लागतं. सरकार आपल्यावर खोट्या केसेस करतं. आंदोलन चालू असताना काही वेळा आम्हाला उचलून नेऊन खोट्या केसेस दाखल केलेल्या जातात, जे कलम आमच्यावर लावायला नाही पाहिजे ते लावले जातात. पण इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी नागपूरला आले होते आणि शेतकरी नेत्यांनी पण नागपूरलाच या मुख्यमंत्र्याला आणायला पाहिजे होतं. आपण एकदा फडणवीसच्या दारात गेलं की फडणवीस फक्त गोल गोल बोलून आपल्याला फसवतं, हे आपण पण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि कोर्टाचे आदेश आणतात, खोट्या केसेस टाकतात. आता ज्या लोकांची नावं माहीत नाही त्या लोकांवर पण यांनी केसेस टाकल्या. काय चूक होती त्यांची? यांच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांच्यावर कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज तुम्ही माफ करा हे म्हणण्याचा अधिकार आपल्याला भारत स्वातंत्र्य झाल्यापासून नाही. आणि तरीवरून यांच्याच सरकारमधले उपमुख्यमंत्री काय म्हणतात की तुम्हाला कर्ज मिळतं मग तुम्ही ते फेडायला पाहिजे. कसं काय फेडायचं? तुम्ही ते फेडू द्या, एवढा नफा आमच्या खिशात येऊच देत नाही. दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी नेत्यांनी मुंबईला गेले, मीटिंग झाली, चर्चा झाली, त्यांच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, तरी पण आपण लेखी काय आणलं हे पण शेतकरी आपल्याला विचारणार आहे. आपल्याला ज्या वेळेला लोकांमध्ये जावं लागतं त्यावेळेला ह्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला द्यावे लागतात की तुम्ही तिथं जाऊन काय आणलं. कारण की फडणवीस सरकार हे खोटं बोलणारं सरकार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. हे म्हणण्याचं कारण अजून काल अजित नवले यांची एक मुलाखत पाहिली मी आणि ते स्पष्ट म्हटले की नाही, तीस जूनला सरकार कर्जमाफी देईल नाही देईल, सरकारवर किती विश्वास ठेवायचा. तर त्यांना एका पत्रकाराने विचारलं, मग शेतकऱ्यांची कर्ज वसुली चालू आहे, मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? तर त्यांचं स्टेटमेंट होतं की शेतकऱ्याच्या पोरांनी आता शेतकरी नेत्यांची वाट नाही बघावी, दांडके घेऊन रस्त्यावर उतरावं. अरे चाळीस वर्षापासून शेतकरी संघटना शरद जोशी सांगतात की शेतकऱ्याची कर्ज वसुली ही चुकीची आहे आणि शेतकरी संघटनेचे जिथं जिथं पदाधिकारी आहे, ज्या ज्या गावात आमच्या बोर्ड लावलेले तिथं आम्ही कर्ज वसुली अधिकाऱ्याला येऊ देत नाही, त्याच्या केसेस आहे आमच्यावर. मग हेच सगळं करायचं आहे तर मग आपण शेतकऱ्यांना फसवतो का स्वतःला फसवतो का सरकार आपल्या सगळ्यांना मिळून फसवतो, हा मोठा प्रश्न आहे. मला देवेंद्र फडणवीसांना एकच सांगायचं आहे की प्रत्येक वेळी शेतकरी कर्जमाफी मागायला येतो आणि आपण त्यांची फसवणूक करतो, त्याच्यात अटी शर्ती घालतो, तत्वता अंशता, हे सगळं करण्यापेक्षा एकदा शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ केलं तर तो पुन्हा उठून उभा राहील. आणि तुम्ही सात बारा कोरा करता म्हणजे हे कर्जमुक्तीचं पहिलं पाऊल आहे, तुम्ही उपकार करत नाही. दुसरे राहिले उपमुख्यमंत्री अजित पवार. आम्ही पर्सनली अजित पवारच्या विरोधात नाही, आम्ही धोरणाच्या विरोधात बोलणारे लोक आहेत. आणि अजित पवार जर त्या जागेवर बसलेले आहेत तर आम्ही त्यांच्याकडे घराणं मांडणार आहे. मला सगळ्या आंदोलन करणाऱ्या शेतकरी नेत्यांबद्दल अतिशय आदर आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तीस जूनची तारीख आणली, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण हे सरकार तीस जूनला आपल्याला कर्जमाफी देणार नाही हे पण आपल्याला तितकंच माहीत आहे. आणि आपल्याला परत एकदा तीस जून नंतर आंदोलन करावे लागतील, सगळ्यांना सहभागी व्हावं लागेल. पण त्यावेळेला शेतकरी नेत्यांना आणि शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की आपण सरकारच्या दारात मीटिंगसाठी कधीही जायचं नाही. सरकारला आपल्या दारात बोलून आपल्याला कशी कर्जमुक्ती घ्यायची आहे हे आपण त्यांच्याकडून लिहून वधून आणि करून घ्यायची आहे. त्यावेळेला खरं तर आपण सगळे शेतकरी समृद्ध होण्याकडे वाटचाल करू आणि आपल्याला वारंवार कर्जमाफी मागायची गरज पडणार नाही. धन्यवाद.